नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये या तीन दिशेला आरसा चुकूनही लावू नका, यामुळे घरात गरिबी, दारिद्र्य आणि संकट येऊ शकतात. त्याचबरोबर आरसा घरात कोणकोणत्या ठिकाणी लावावे व कोणत्या ठिकाणी लावू नये याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आरशाशिवाय आपले आयुष्य अजिबात आपण इमॅजिन करू शकत नाही. आरसा ही प्रत्येकासाठी दैनंदिन गरजेची गोष्ट आहे. काही जणांचा दिवसच आरशात पाहून सुरू होतो, तर काही जणांचा दिवसाचा शेवटसुद्धा आरशात पाहूनच होत असतो. काही लोकांना तर स्वतःला आरशात पाहण्याची इतकी सवय असते की ते त्यांच्या बेडच्या समोर आरसा देखील लावत असतात. पण असे करणे योग्य आहे का? वास्तुशास्त्रात घराच्या आत आरसे लावण्यासाठी महत्त्वाचे नियम दिले आहेत, ज्यांची काळजी प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे. जाणून बुजून किंवा नकळत चुकीच्या ठिकाणी आरसा ठेवल्याने घरात दारिद्र्य येऊ शकते आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह देखील वाढू शकतो. अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी घराच्या कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या दिशेला आरसा लावला पाहिजे आणि कुठे आरसा चुकूनही लावायचा नाही याविषयीची माहिती सर्वांना असणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओत आरशाविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यात आरसा महत्त्वाची भूमिका बजावतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये योग्य दिशेला आरसा लावल्यास घरात सकारात्मकतेचे कारण बनतो, तर आरसा चुकीच्या दिशेला लावल्यास तुमच्या अधोगतीचे किंवा संकटाचे कारण हा आरसा बनू शकतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरात आरसा योग्य दिशेला असणे किंवा लावणे गरजेचं आहे. तर वास्तुदोष यामुळे निर्माण होऊ शकतो, म्हणून आरसा योग्य दिशेलाच लावा. घरात वास्तुदोष निर्माण झाल्यास घरात वादविवाद होण्यास सुरुवात होते. तुम्हाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. घरात संकट येऊ लागतात. त्याचबरोबर घरात वास्तुदोष निर्माण होऊ नये यासाठी तुम्ही आरसा योग्य दिशेला लावायला पाहिजे. आरसा कधीही बेडच्या समोर किंवा जवळ ठेवू नये. असे केल्याने खोलीत नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये आरसा ठेवल्याने व्यक्तीची प्रगती थांबू शकते. म्हणजे बेडच्या समोर तुम्हाला आरसा चुकूनही लावायचा नाही, यामुळे तुमची प्रगती थांबू शकते. तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत बेडसमोर किंवा खोलीभोवती चुकूनही आरसा लावू नका. असे केल्याने अशुभ परिणाम आपणास पाहायला मिळतात.
म्हणूनच बेडवर आपण बसतो ते आरशात दिसता कामा नये. जर असं असेल तो आरसा आधी काढून टाका किंवा त्या आरशासमोर एक पडदा लावून घ्या, यामुळे त्याचा दोष आपणास लागत नाही. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला चुकूनही आरसा लावू नका. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समस्या येऊ शकतात. आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही या ठिकाणी आरसा लावला तर घरात आनंद नाहीसा होतो आणि घरगुती कलह वाढू लागतो. आग्नेय कोपऱ्यात आरसा ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद निर्माण होऊ शकतात. म्हणून आग्नेय दिशेला चुकूनही आरसा लावू नका. घरात कधीही तुटलेला आरसा ठेवू नका. जर तुमचा आरसा थोडासाही तुटलेला असेल तर तुम्ही तो अजिबात वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेला आरसा ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. तसेच अशा आरशांचा कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. याशिवाय असा आरसा वापरू नये ज्यामध्ये तुमचा चेहरा अस्पष्ट दिसतो आहे. असा आरसा वापरल्याने घरातील सुख आणि समृद्धी नष्ट होते आणि मनात निराशेची भावना येऊ शकते. काही लोक तर त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर आरसा लावतात. तो दिसायला सुंदर वाटू शकतो, पण वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजावर कधीही आरसा लावू नका. असे केल्याने घरातील शांती नष्ट होते आणि घरात येणारी सकारात्मक ऊर्जा घरात न येता ती बाहेरच जाते. यामुळे मुख्य दरवाजावर आरसा चुकूनही लावू नका. यामुळे एखाद्या व्यक्तीच्या व्यवसायात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. पैशाची कमतरता देखील भासू शकते. मुख्य दरवाजावर लावलेला आरसा कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह आणि संघर्ष निर्माण करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला आरसा लावणे खूपच शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील प्रगतीचे दरवाजे उघडू लागतात. तसेच आरसा व्यवसायाच्या ठिकाणी अशा ठिकाणी लावा जिथे तुमचा कॅशबॉक्स, बिलिंग मशीन इत्यादींचे प्रतिबिंब दिसते. अशा प्रकारे आरसा लावल्याने समृद्धी घरात टिकू लागते आणि घरात पैसा सुद्धा टिकू लागतो. तसेच रोख व्यवहार होणाऱ्या ठिकाणी आरसा लावल्याने संपत्तीत वाढ होते. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जाते. म्हणून पूर्व आणि उत्तर दिशा ही आरसा लावण्यासाठी शुभ आणि सकारात्मक मानली जाते. या दिशेला आरसा लावल्यामुळे आपणास शुभ आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला आरसा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. प्रकाशाचा आणि ऊर्जेचा प्रवाह घरामध्ये वाढू लागतो. आर्थिक लाभ आपणास होऊ शकतो आणि जागा मोठी दिसू लागते. पूर्व दिशा सौंदर्याची दिशा असल्याने या दिशेला आरसा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला आरसा लावल्याने सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आर्थिक प्रगती आकर्षित होते. उत्तर दिशा ही संपत्ती आणि समृद्धीसाठी शुभ मानली जाते. त्यामुळे या दिशेला आरसा लावल्याने आर्थिक वाढ होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेला आपण आरसा लावू शकता. धनदेवता कुबेरांची दिशा उत्तर दिशा मानली जाते. त्यामुळे घरात आर्थिक अडचणी जाणवू नयेत यासाठी आरसा उत्तर दिशेला आपण लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला आरसा लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते, ज्यामुळे घरात अशांतता, आर्थिक नुकसान, भांडणं होऊ शकतात. त्याचबरोबर त्याचबरोबर पश्चिम दिशेला म्हणजे पश्चिम भिंतीला आरसा चुकूनही लावू नका. असे लावल्यामुळे आपली बदनामीसुद्धा होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण भिंतीला आरसा लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते, ज्यामुळे कलह, अशांती आणि आर्थिक समस्या घरामध्ये उद्भवू लागतात. या समस्येवर उपाय म्हणून आरसा दक्षिण दिशेऐवजी आपण उत्तर भिंतीला लावायचा आहे किंवा पूर्व भिंतीला लावायचा आहे, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येईल. त्याचबरोबर दक्षिण, पश्चिम, आग्नेय, वायव्य या दिशेला आरसा चुकूनही लावायचा नसतो. या दिशा आरसा लावण्यासाठी शास्त्रात योग्य मानल्या जात नाहीत, म्हणून आरसा पूर्व भिंतीला किंवा उत्तर भिंतीला लावला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरात आरसा लावण्याचे नियम जाणून घेऊया. शास्त्रानुसार घरात टोकदार आकाराचे आरसे चुकूनही लावू नका. घरात चुकूनही तडकलेला किंवा धुसर दिसणारा आरसा चुकूनही ठेवू नका. यामुळे घराची अधोगती होण्यास सुरुवात होते. बेडरूममध्ये आरसा लावणे टाळले पाहिजे. जागेच्या अभावी लावायचं असेल तर आरशात बेडचे प्रतिबिंब दिसणार नाही याची व्यवस्थित काळजी घ्या. सकाळी उठल्यावर आरशात पाहू नये. आरशात कायम तोंड धुतल्यावरच पाहावे. स्वयंपाकघरात आरसा लावू नये. तुम्ही जर स्वयंपाकघरात आरसा लावला तर कुटुंबाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, म्हणून आरसा किचनमध्ये चुकूनही लावू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.